राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव भेटलेला आहे, मग त्यामध्ये लातूर बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, वाशिम असेल, परभणी असेल, मेहकर असेल, अकोला असेल, चिखली असेल, वर्धा असेल, मलकापूर बाजार समिती असेल, यासह महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव भेटला आहे हे आपण जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. हे बाजारभाव रोज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला जर पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा, आवक झाली आहे दोन हजार क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा दोन हजार चारशे नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे लातूर, आवक झाली बघा चार हजार नऊशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. कालच्यापेक्षा बाजारभाव थोडा इथं आज त्या ठिकाणी वाढलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला, आवक झाली बघा दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजार त्या ठिकाणी तीन हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ते त्या ठिकाणी आहे नागपूर, आवक झाली बघा एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार त्या ठिकाणी चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे सहा रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट, आवक झाली बघा दोन हजार एकशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर अकोला, आवक झाली बघा सहाशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार सातशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूरमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली, आवक झाली बघा चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव कालसुद्धा सर्वात जास्त बाजारभाव इथंच होता. यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, आवक झाली बघा आठशे एकसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार होतो त्या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होते चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी पुलगाव, आवक झाली बघा सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार होते चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होते चार हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन अजूनही विकणार असाल, तुमच्याकडे सोयाबीनचा साठा हा अजूनही असेल तर या बाजारभावावरती लक्ष ठेवणं हे तुमचं काम आहे आणि बाजारभाव पाहून बाजार बाजारभावातील चढउतार पाहून तुम्ही नक्की सोयाबीन त्या ठिकाणी विकू शकता.